आंबेगावचे तहसीलदार डॉक्टर सचिन वाघ स्वतः या ठिकाणी तहसील ऑफिसमध्ये बसून असताना, लोकांच्या भेटीगाठी घेत असताना, लोकांचे अडीअडचणी सोडवत असताना मात्र पुरवठा विभागाचे अधिकारी कर्मचारी खुशाल ऑफिसला कार्यालयाला कुलूप लावून जेवणासाठी निघून गेलेले पाहायला मिळाले. याबाबत येथे येणाऱ्या आंबेगाव तालुक्यातील नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या.
नमस्कार.
नमस्कार.
ही एवढी गर्दी आहे, कशासाठी आलेली आहे? तुम्ही कशासाठी आलेला तिथं?
मान्य तहसीलदार साहेबांना भेटायला आलेलो आहे.
कशा काय कामानिमित्त आलात तुम्ही इकडं?
आपत्ती व्यवस्थापनबाबत काही मार्गदर्शन पाहिजे मला, त्यासाठी मी त्यांच्याकडे आलेलो आहे. होणारे आपत्ती.
एवढी गर्दी इथं, तहसीलदार साहेब इथं खाली बसलेले आहेत, वरती पुरवठा विभागात अधिकारी दरवाजाला कुलूप लावून जेवायला निघून गेलेले आहेत. असं कार्यालय बंद ठेवता येतं का?
नाही, कार्यालय तर बंद ठेवता येणार नाही, कारण म्हणजे जर ते बंद असेल तर चुकीची गोष्ट आहे. कारण स्वतः माननीय तहसीलदार आता इथं बसून आहे, समोर एवढी गर्दी आहे. म्हणजे जेवणाची सुट्टी असेल तरी माननीय तहसीलदार जेवणाची सुट्टीला पण न जाता तिथं काम करतायत. आणि जर त्यांचे बाकीचे लोक जर असे जेवणासाठी गेले असतील, कारण तुम्ही कोणत्या विभागात आता कोणत्या विभागाला नाही आहेत,
पुरवठा विभाग, रेशनिंग कार्ड
पुरवठा विभागाला नसतील तर मग जरा चिंताजनक गोष्ट आहे. कारण पुरवठा विभागाशी जे संबंधित लोक असतात ते रेशनिंग कार्ड वगैरे आणि गरीब आणि गरजू लोक असतात, तर त्यांची सेवा होणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, जेवणाची सुट्टी आवश्यक आहे, पण आधी कार्यालय बंद ठेवून जाणं योग्य नाही. स्वतः तहसीलदार इथं काम करतायत आणि हे लोक जात आहेत म्हणजे ही खेदाची गोष्ट आहे. तर तहसीलदारांचं कौतुक आहे की आज एवढ्या गर्दीला ते तोंड देत आहेत आणि जेवणा जेवणाची सुट्टी न करता ते समाजासाठी काम करतायत. आणि त्याचबरोबर त्यांनी वरील जे गोरगरिबांचे रेशनिंग कार्डाचे ज्यांचं काम आहे त्या ठिकाणी जे निघून गेलेत तर त्यांच्यावर जरा अंकुश ठेवणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
स्वतः तहसीलदार सो या ठिकाणी उपस्थित आहेत, एवढ्या गर्दीला उत्तर देत आहेत आणि अधिकारी असे बेजबाबदारपणे वागतायत, त्याबद्दल जनतेत निराशा आहे.
नक्कीच तहसीलदारांना विनंती करून यांचा जाब विचारला पाहिजे. आणि जरी ते लोक बेशिस्त लोक जर ऐकत नसतील तर माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करून त्याबद्दल सर्वसामान्य गोरगरीब आदिवासी नागरिकांना सुविधा मिळण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे आणि त्यांच्यावरती बंधनकारक केलं पाहिजे.
तहसीलदार स्वतः बसलेत खाली, नाही जेवायला गेले.
तुमचं काय काम आहे इथं?
नाव वाढवायचं.
कशामध्ये?
जेवाय गेलेत आता मग.
बरं. या- याच्यामध्ये
तुम्ही कशासाठी आले तिथे? काय काम आहे तुमचं?
नाव वाढ.
कशामध्ये नाव?
कशामध्ये नाव वाढवायचे?
Rationing card.
Rationing card.
Rationing card. तुमचं काय काम आहे इथं?
आम्हाला रेशनिंग कार्ड बंद झाले, ते चालू करायचंय म्हणून.
हां, किती वेळ झाला तुम्ही इकडे थांबले?
एक तास होऊन गेला.
एक तास.
एक तास झाला.
नाही नाही, पण हे
जेवायला गेले, आम्हाला बोलले जेवायला गेले.
जेवायला गेलेत पण कार्यालय बंद करून जातात का?
हा, लॉक केले त्यांनी, लॉक नाही
हा, मग हे
खाली तहसील
करायला पाहिजे आणि लॉक करून गेले, करायला नाही पाहिजे त्यांनी. त्यांचं एक माणूस ठेवायला पाहिजे होतं त्यांनी. त्यांची सोय झाली पाहिजे ना.
कार्यालय.
लोक जेवायला जाणार का कुठं पाणी प्यायला जातंय, कुठं जाता येईल?
नाही, रेशन कार्ड काढायला दोन चार चक्र झाले, पण ते काही नाही, कधी बंद कधी काय चालू.
किती दिवसापासून येत आहे तुम्ही रेशनिंग कार्डसाठी?
मग आता पंधरा दिवस झाला, महिना झाला.
काम होतंय का नाही होत?
काय नाही होत अजून.
हा, कुठले आहे तुम्ही?
नाही ना. वळती.
बोलते. काय नाव आहे?
बाळश्रम नामू.
म्हणजे तिथं का आल्यानंतर काय सांगतात तुम्हाला?
सांगा तर हे दाखला ना, तो दाखला ना, अमका ना.
हां,
नाही ते नाही असं.
अजून काय मग त्यांचे दुसरं काय म्हणणं आहे?
दुसरं काय नाही म्हणले ते ते पेपर पहिले मग तलाट्याचा दाखला आणा, परत अं, ते दुसरा दाखला आणा सांगितला, परत मग बाहेरून ऑनलाईन करून आणायला सांगितलं.
कधीपासून येत आहे तुम्ही?
बस पंधरा महिना झाला, चार पाच वेळा झाला.
चार पाच वेळा चक्रा मारा.
हम्म, हो.
ठीक आहे. काम झालं तुमचं? नाही अजून?
नाही ना अजून द्यायचं त्यांचं आता आता बोलले ते येतो म्हणले, काय
तुम्हाला सांगून गेलेत कधी कुलूप लावून गेले तिकडं?
नाही ना, तसं तर काय सांगितलं
खाली मग तहसीलदारांना भेटले का तुम्ही?
नाही. नाही, काय काल नाही बसले वाट बघत म्हणलं आता खुलते म्हणून.
हा, ते केसचं बंद झालं.
तर आपल्याला काय माहिती कुठं खोलला भेटायला काय.
सर्वसामान्य आदिवासी व गरीब नागरिकांच्या जीवनाशी संबंधित अत्यावश्यक असणाऱ्या या पुरवठा विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना तालुक्यातील जबाबदार राजकीय नेते व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी योग्य ती समज देऊन सामान्य गोरगरीब नागरिकांची गैरसोय होणार नाही याबाबत काळजी घ्यावी. मी किरण शिंगाडे, GaavKhabar न्यूजसाठी घोडेगाव.